गत 9 वर्षापासून केंद्रात व 4 वर्षापासून राज्यात भारतीय जनता पार्टीचे सरकार आहे. निवडणुकीदरम्यान भाजपाने शेतकऱ्यांना जे आश्वासन दिले होते त्यापैकी एकही आश्वासन पूर्ण केले नाही, असा आरोप यावेळी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष मनोज गेडाम यांनी निवेदनाद्वारे केला आहे. सध्या देशातील व राज्यातील शेतकरी हवालदिल झाला असून कपाशीवर लाल्या रोगाचा प्रादुर्भाव असून अन्य पिके नष्ट होण्याच्या मार्गावर असल्यामुळे तात्काळ पंचनामे करून दुष्काळ जाहीर करावा, शासनाने दिवाळीपूर्वी भरीव आर्थिक मदत जाहीर करावी, केंद्राने GPM किसान योजना लागू केली त्यामध्ये घोळ सुरू आहे. इन्कम टॅक्स रिटर्नच्या नावावर गोरगरीब सामान्य जनतेला पैसे परत करा अन्यथा कारवाई अशा नोटीस येत आहे. सर्व मालाचे फिक्स हमीभाव दर आकारल्या जातात, परंतु गारपिटीचे पैसे अजूनपर्यंत काही शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले नाही. सन्मान निधी योजनेचे पैसे अजून भेटले नाही. बेरोजगार युवकांना या सरकारच्या काळात वनवन भटकावे लागत आहे. घरगुती गॅस व डिझेल पेट्रोलने महागाईचा उच्चांक गाठला आहे. 10 वर्षाचा काळ लोटूनही जातीनिहाय जनगणना झाली नाही. ई पीक पेरा हा शेतकऱ्यांची डोकेदुखी ठरत असल्यामुळे ते रद्द करा व ते स्थानिक तलाठ्याकडे द्या अशा विविध मागण्या निवेदनाद्वारे करण्यात आल्या. या सगळ्या मागण्या येत्या 8 दिवसात मान्य न झाल्यास काँग्रेसतर्फे यापेक्षाही मोठ्या प्रमाणात जनआंदोलन उभे केले जाईल असा इशारा यावेळी देण्यात आला. निवेदन देतेवेळी काँग्रेस तालुकाध्यक्ष मनोज गेडाम, बाजार समिती संचालक प्रशांत बहुरूपी, डॉक्टर मनोज उमेकर, तानाजी नाकट, अरविंद गायकवाड, ज्ञानेश्वर राऊत, विजय मेश्राम, मधुकर कोळंबकर, किशोर कुमरे, मनीष कडू, पंकज नारिंगे, प्रताप कराळे, सूरज चौधरी, निरंजन ब्राह्मणे, अरुण शेळके, राजेंद्र पडोळे, संदीप शेंडे, उमेश अंबाडकर, अतुल सामटकर, विनायक वाडबुदे, रवी बिडकरसह असंख्य काँग्रेसचे कार्यकर्ते उपस्थित होते.
नमस्कार. आज या ठिकाणी आम्ही तालुक्यातील सर्व काँग्रेसचे सहकारी मित्र यासाठी आम्ही निवेदन देण्याकरता आलो तहसीलदार साहेबांना. गेल्या 9 वर्षापासून बीजेपी सरकार केंद्रात आहे आणि या 2 ते 3 वर्षापासून राज्यात आहे. परंतु गेल्या 9 वर्षापासून आपण पाहतोय की जेवढे या केंद्र सरकारने आश्वासन दिले होते याच्यातलं एकही आश्वासन पूर्ण केलं नाही. मग ते महागाई असो, सिलेंडर असो, घरगुती गॅस असो, पेट्रोल असो, डिझेल असो, की दरवर्षी आम्ही 2 करोड युवकांना रोजगार देऊ हे एक आश्वासन दिलं होतं. शेतकऱ्यांच्या खात्यात 15 लाख रुपये आम्ही टाकू, बेरोजगारांना आम्ही रोजगार उपलब्ध करून देऊ, त्यानंतर महागाई कमी करू, परदेशातलं काळं धन जे आहे, काळा पैसा जो आहे तो आपल्या देशात परत आणू, असे एक ना अनेक अनेक आश्वासनं या केंद्र सरकारने दिले होते. त्यापैकी एकही आश्वासन आज आपण जर बघितलं, एकही आश्वासन पूर्ण केलेलं नाही. या खोटारड्या सरकारचा निषेध करण्यासाठी आज आम्ही सर्व तालुक्यातील काँग्रेस पदाधिकारी या ठिकाणी आमच्या व्यथा ज्या आहे, आमच्या व्यथा मांडण्याकरता आलो. तालुक्यामध्ये आपण जर पाहिलं, गारपिटीचे पैसे जमा झाले नाही, पीक विम्याचे पैसे जमा झाले नाही, अशा अनेक समस्या आहे. या आज आम्ही या ठिकाणी याच्या आमच्या समस्या घेऊन काँग्रेस पक्ष Warud तर्फे आम्ही या तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं. जर आमच्या मागण्या या 8 दिवसात जर पूर्ण झाल्या नाही तर आम्ही याहीपेक्षा रस्त्यावर उतरू, आम्ही आंदोलन करू, चक्काजाम करू. याला जबाबदार शासन राहील, याची त्यांनी खबरदारी घ्यायची आहे. थांबतो, धन्यवाद.
Vidarbha news bureau, Warud.